माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ भूजलविषयी आहे. मी दोन तीन महिन्यापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता की ही जी मोटरसायकलची चावी असती, ओरिजिनल चावी, ती जर तोंडात जर धरली आपण तर कोरडी लाईन लागत नाही, पाण्याचीच लाईन लागती. आणि <clears throat> तो व्हिडिओ मी बनविला आणि तो काही प्रयोग मी वापरला नाही. व्हिडिओ बनविला मला पर करं परंतु काही जवळच्या मित्राचेच रॉंग कॉमेंट होते का तो प्रयोग काही कामाचा नाही. हालाकी मी तो व्हिडिओ <coughs> पहिलेच वेळेस बनवला होता आणि त्यांचे संध्याकाळीच कॉमेंट आले का हा व्हिडिओ काही कामाचा नाही. तर मी त्याच्यावर नंतर काम केलं नाही, त्या प्रयोगावर मी काम केलं नाही. परंतु अचानक दोन चार दिवसापूर्वी गाव बाळम टाकली आणि तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर इथून एक फोन आला की सर, तुम्ही जो तोंडात चावी टाकून जो व्हिडिओ बनवला होता तो मला खूप आवडला आणि मी त्याच्यावर काम केलं तर मला खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. तुम्ही तो प्रयोग डबल करता का? तर <clears throat> मला असं वाटलं का मी तर प्रयोग करून पाहिला नाही, मी नुसता व्हिडिओ बनवला होता एक दिवशी ट्राय करून नुसता का असं होऊ शकतं म्हणून. पर काही आमच्या जवळच्या मित्रांनी त्याला नाराजगी दाखवली होती म्हणून मी तो प्रयोग डबल केला नाही. ते म्हणे तुम्ही डबल करून बघा आणि <clears throat> मी स्वतः येऊन तुम्हाला तो प्रयोग करून दाखवीन. मला मला तर तो प्रयोग मी बंद पाईपलाईन आणि चालू पाईपलाईनवर करून पाहिला. पाईपलाईन जर बंद असली तर रॉड घुम फिरतात आणि रिकाम्या पाईपलाईनवर जर चावी तोंडात घातली तर ती दिसत नाही. नुसती चालू मोटार जर असली, पाईपलाईन असली तर त्याच्यावर <coughs> चावी तोंडात असताना रॉड पाण्याची किंवा त्या जी पोकळीची दिशा ती दाखवितात. तर असं त्या चावीमुळं होतं का वाहत्या पाण्यावर ती चावी काम करती. तर मी तर नुसता व्हिडिओज बनवला होता आणि लोकांना सांगितलं होतं की या अभ्यासासाठी व्हिडिओ आहे. परंतु <clears throat> मग ते पाणी शोधक पन्नास किलोमीटरहून एक जोडीदार घेऊन ते स्वतः पायाने थोडे अब अपंग आहे तरीसुद्धा ते माझ्या शेतात आज एवढ्या उन्हाच्या तडाख्यात आले आणि <clears throat> त्यांनी तो प्रयोग मला करून दाखविला आणि ते म्हणले याच्यावर मी खूप पाणीसुद्धा लावलेलं आहे.
तर त्यांची आजची जी जिद आहे आणि जे त्यांनी सांगितलं का लोक हसतात, तर तो प्रयोग तुम्ही सोडू नका. हा प्रयोग खूप स्ट्रॉंग आहे. याच्यावर मी बरेच प्रयोग सक्सेस केलेले आहेत आणि तुम्ही पण सक्सेस करा. आणि आज तर ह्या प्रयोगाला दाखवायसाठी चालू मोटर सध्या लाईट नाही आहे, परंतु एक पाण्याची लाईन आहे. आणि मी एक पॉईंट बी मग त्याच्यानंतर त्या चावीच्या प्रयोगावर एक पॉईंट काढला आणि ते आल्याबरोबर आता मला लाईन माहीत होत्या, लाईन कुठं आहे काय आहे, परंतु त्यांनी आल्याबरोबर दोन लाईन होत्या पॉईंटवर, पाच मिनिटात त्या दोन्ही लाईनी <coughs> ओळखल्या का पाणी कोणत्या कोणत्या साईडनं चांगलं येतं काय होतं. आता ते अपंग असल्यामुळं जास्त त्यांना थोडा त्या पॉईंटच्या जागेवर थोडा चिखल होता म्हणून जास्त फिरता नाही आला. मी जास्त परेशान नाही केलं, पण त्यांनी लाईनी त्या ओळखल्या. तर तो प्रयोग कोणता आहे तो मी दाखवीन. आणि आजच्या ह्याच व्हिडिओमध्ये पुढं <clears throat> त्यांनी जी मुलाखत दिलेली तो सुद्धा व्हिडिओ आहे. तर सर्व माझ्या <clears throat> भूजल शोधक मित्रांनी तो व्हिडिओ बघणे. आणि प्रयोग कोणता आहे तो तुम्हाला मी दोन रॉडने दाखवीन. एक छोटा रॉड आहे आणि एक मोठे रॉड आहे. मी दोन्ही रॉडवर काम करीत असतो. तर छोट्या रॉडवर तुम्हाला मी पहिले दाखवितो की मला <clears throat> rod जर असं हातात धरलं आणि खाली पा पाईपलाईनवर पाय देऊ राहिलो मी, रिकामी पाईपलाईन आहे ती, तर त्याला असं दिशा दाखविती. तर याचा अर्थ काय होतो, तर काही लोक याला हसतात, हसले मला, खरंच हसले मला, काय पाईपाचा आणि जमिनीतल्या पाण्याचा काय संबंध आहे, परंतु <clears throat> त्याचा शंभर टक्के संबंध आहे. जर असं दाखविलं तर याला थांबवायसाठी काय करायला पाहिजे, तर ही मोटरसायकलची चावी आहे आणि त्याला थोडं चरड बी लावलेलं आहे मी तोंडात जाऊ नये म्हणून. तर ती चावी मी तोंडात टाकतो आणि मग नंतर ह्या रॉडने काय दिसतं, पाण्याची लाईन दिसती का, ह्यो पाईप दिसतो, आपण पाहू, पाण्याची लाईन समोरच आहे. तर तोंडात चावी टाकल्यामुळं हा पाईप लागत नाही, इकडं पहा. तर टाकल्यामुळं काय लागतं हे दाखवून मी पुढे एक पाण्याची लाईन आहे त्याच्यावर जायचा प्रयत्न करणार आहे.
तर <clears throat> चावी टाकल्यानंतर रिकामा पाईप नाही लागत, दुसरं काहीतरी लागतं आणि जे लागतं ते शंभर टक्के मग काहीतरी कामाचंच आहे आणि हा प्रयोग सक्सेसच आहे. त्याच्यामुळे मी हा प्रयोग डबल बनवित आहे. आणि तशा चावीच्या प्रयोगावर मी दोन लाईनीचा इथं क्रॉस पॉईंट काढला होता, पण थोडा अडचणीत होता तो. हा इथं आहे <clears throat> या खुटीवर. जर चावी टाकून तोंडात जर असं दाखविलं तर त्या दोन्ही लाईनीला पाणी लागण्याची शक्यता खूप आहे आणि त्यांच्याकडून बी खूप पॉईंट सक्सेस झालेले आहे. आणि त्यांचा व्हिडिओ लगेच हा ह्या माझा व्हिडिओ संपला का त्यांचा एक दोन मिनिटाचा व्हिडिओ मी टाकलेला आहे का त्यांनी मला <coughs> भेट याच्यासाठी खास दिली का हा प्रयोग सोडू नका आणि हा प्रयोगमध्ये खूप दम आहे. त्याच्यासाठी त्यांनी पन्नास किलोमीटर आज एवढं ऊन असताना मला भेट दिली आणि हा पॉईंटसुद्धा त्यांनी आल्यानंतर मी पॉईंट हा अगोदरच काढलेला आहे. <coughs> त्यांनी फोन लावल्यानंतर चावीवर एक पॉईंट काढा तुम्ही व्यवस्थित चांगला, मी तो आल्याबरोबर त्याच्या लाईनी ओळखू शकतो. तर त्यांनी आल्याबरोबर त्याच्या दोन्ही लाईनी ओळखल्या. याचा अर्थ चावी तोंडात घालून जेव्हा आपण लाईन काढू तर त्याच्या शंभर टक्के दम राहणार आहे. आता ते पाणी कमी जादाचा दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी टाकीन. तर ज्या ज्या माझ्या भूजल शोधक मित्रांनी आजचा व्हिडिओ बघितला त्यांचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आज आमच्या इथं एक पाणी शोधक मित्र आलेले आहेत. गाव त्यांचं बाळम टाकळी आहे, तालुका शेवगाव, आणि ते रॉडवरच पाणी पाहतात. आणि त्यांना माझा एक <coughs> तोंडात चावी टाकून पाहायचा प्रयोग खूप आवडला होता, त्याच्यामुळे ते खास मला भेट द्यायसाठी त्यांच्या गावाहून आलेले आहेत. तर आणि त्यांचा बी एक स्वतःचा एक प्रयोग आहे, ते दाखवितेन. तर लाईव्हमध्ये ह्या व्हिडिओमध्ये बघा हा प्रयोग दाखवा.
हां, पाणी कसं दिशा ते सगळं गेज दिशा सगळं सगळं दाखवलं का?
ही दिशा
गेज काय ते असेल ते.
दीड इंच पाणी आहे या याला, या पॉईंटला. आणि त्यांची तार मोटरसायकलीची चावी जरी टाकली
हां.
मोटरसायकलची चावी चावी जरी तोंडात टाकली अशी तरी पण हा पॉईंट दाखवतो. असं दाखवतो म्हणजे पाणी आहे याला. आणि जर हे जर काढलं तरी पण तो पॉईंट ते दाखवतं. आणि जर पॉईंट नसन तर हा चावी टाकली तरी पॉईंट लगेच गोल होतं.
हां.
अशापैकी ते पाण्याचं आहे.
आणि तुझं नाव?
माझं नाव बाप्पासाहेब पवार, पाणी शोधक, बालम टाकळी, तालुका शेवगाव.
बाळाम टाकले.
यांच्या शेतामध्ये मी धावती भेट दिली. त्यांचा प्रयोग आवडला.
यांचं नाव सांग.
इरशाद भाई इरशाद शेखचा. त्यांच्या शेतामध्ये आलो, आवर्जून आलो, दाहोरवाडीकर, तालुका पैठण.
दावरवाडी, तालुका पैठण.
आणि त्यांचा प्रयोग मला आवडल्यामुळं मला शेतात त्यांची भेट घ्यायची होती, त्यांची भेट घेतली आणि तिथंच आम्ही व्हिडिओ काढला आणि तिथंच हा प्रयोग आम्ही सक्सेस केला.